काय आई, कुठे चालले? बॅग वगैरे घेऊन कुठे जायचं तुला?
नाही, रील डिलीट करणार.
काय प्रतिभा
हात बीत लावून तिला हे करतो. बघितलं असं तसं हे हे.
अरे मी लावला असा.
काय सांगता येत मग?
प्रत्येकाने जर अशी काळजी घेतली आपापल्या मुलांची, आपल्या आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं तर का कशाला कोणाचं नुकसान होईल?
मग
कुठं बोललीस तू? का खेळलीस माझ्या जिंदगीशी तू? का खेळलीस? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आता चाललेलो आहे वेदांतला सोडायला स्कूलला. वेदांत, ही वेदांत नाही, प्रतिभा आहे. वेदांत तिकडे वाट पाहतोय माझी. तर बघा, गाडीची चावी बिवी घेऊन गेलाय तिथे. आणि प्रतिभा, आज मी अशा ठिकाणी जाणार आहे की सगळ्यांचं मन प्रसन्न होणार आहे. तर पहिला मी वेदांतला स्कूलला सोडून येतो. अजून 2-3 कामं आहेत ती करणार आहे. त्यानंतर मी अशा ठिकाणी जाणार आहे की तुम्हाला पण खूप छान वाटणार आहे. काय बेटा?
मी चालू पण केली गाडी.
गुड बॉय, गुड बॉय. दे इथे चावी दे बेटा.
आणि तुम्ही चालवता आणि मी चालवतो.
ओके, दे चावी दे. तू चालवणार गाडी? दे, चल चला. हा, ओके ओके, चला. बस झाला, बस झाला बेटा, बस झाला, चला बस झाला. मित्रांनो, रोजच्या प्रमाणे वेदांत मला तिथून रस्ता दाखवतोय बघा. हे बघा, वेदांतचं चालू आहे रस्ता दाखवणं रोजच्या प्रमाणे. तर चला वेदांतला स्कूलला घेऊन जातो. तर मित्रांनो, वेदांतला सोडून आलेलो आहे मी स्कूलला. आता आईला दुनियाची घाई. आई कुठे चालले? बॅग वगैरे घेऊन कुठे जायचं तुला आता?
अरे गावाला चालले.
का?
आता मी लग्न आहे ना धीराच्या पोराचा.
आमची मोठी मम्मी आहे, तिच्या मुलाचं लग्न आहे. तर आई पहिला मुंबईला जाणार, तिकडे माकू वगैरे सात रस्त्याला. मग तिथूनच रात्री बस करून सगळेजण जाणार नगरला, गावाला.
हा, नगर नगर गावाचं नाव.
तर मी आईला स्टेशनला सोडायला चाललो आता सध्या. प्रतिभा, तू येणार आहेस का आईला सोडायला?
येणार ना, आईला सोडा, मी पहिला येईल.
हा, म्हणजे घरी एकदम आरामात. हा, तुझं लय शान आहे प्रतिभा.
हा, काय घरी आहे, गुरुवार आहे म्हणून मी जाणार नाही, नाही तर आपण सगळेच गेलो असतो.
हा, गुरुवार आहे ना म्हणून, नाही तर मी घेऊन गेली असती तिला गावाला.
मग
तर मित्र चला, आईला मी सोडायला जातोय, उशीर होतोय खूप. तर चला मित्रांनो, प्रतिभा ह्याच्यासाठी येते कारण की पूर्ण स्टेशनपर्यंत गाडी घेऊन नाही जाऊ शकत, थोडीशी लांब लावावी लागते गाडी. मग आईची बॅग घेऊन जायला प्रतिभा स्टेशनपर्यंत जाईल आणि मग गाडीजवळ पण कोण नसेल, खूप ट्रॅफिक असते म्हणून मला थोडं थांबायला लागेल तिथे. चला मित्रांनो, चाललोय फायनली आम्ही इकडे. आमचा खूप टाइमपास झाला कारण की आपल्या सोसायटीमधला एक मेंबर आहे, त्याची गाडी इथे लावली होती ओपन स्पेसमध्ये. तर कोणीतरी लहान पोरांनी स्क्रॅचेस केले 3 वेळा. त्यांनी 3 वेळा सांगून पण काय ऐकलं नाही.
मग
आता ते बोलतात सोसायटीवाले की तुम्ही सांगा कोणती डेट आहे आणि कोणती नाही, त्यावेळेला आम्ही कॅमेरा चेक करू. आता कोणाला एवढं कळणार आहे?
मग
तो भाई बोलतो की मी गाडी लावतो इथे, मी 5-6 दिवसानंतर काढतो, तर मला काय माहिती कोणत्या दिवशी स्क्रॅच केलंय.
केलंय ते.
तर हे कसं काय ॲडजस्ट होईल? जर तुम्हाला याची काय आयडिया असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, काय सोल्युशन असेल तर. तसं तर आता आपली पण गाडी असते, आपल्या पण गाडीला स्क्रॅच केलं तर ज्याची गाडी असते त्यालाच माहिती असतं.
हा, मग माहिती पडतं.
तुम्हाला छोटासा स्क्रॅच दिसतो, पण त्या गाडी घेणार आणि ज्याची गाडी असते त्यालाच माहित असतं की काय असतं.
बोलतो 10,000 रुपये खर्च होईल आता मला.
हा, 10,000 खर्च होईल.
मग एवढा खर्च, पोरं अशी एकदम हे करतात तर त्या पोरां आईने मग
मी तर बोलतोय आपापल्या मुलांनी आपापल्या आता जसं वेदांत खेळतो तर आम्ही स्ट्रिक्टली त्याला सांगतो कुठल्या गाडीला दगड बिगड मारायचा नाही, आणि आम्ही खालीच असतो तो खेळ असतो.
मग खेळोत्सवावर आम्ही जात नाही वरती.
हा, तर प्रत्येकाने जर अशी काळजी घेतली आपापल्या मुलांची, आपल्या आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं तर का कशाला कोणाचं नुकसान होईल.
काय सांगता येत नाही. मग नुकसान होईल.
ठीक आहे, आपण बिझी असतो कामात, मुलं खाली खेळतात, पण तरी सुद्धा थोडंसं लक्ष ठेवा. उद्याचा कॅमेरामध्ये आला त्या मुलांनी स्क्रॅच वगैरे केलंय, काय केलंय, तर मग आपल्यालाच भरून द्यायला लागणार.
मग
तर वेदांनी काय केलं तर ऑब्विस आहे मला भरूनच द्यायला लागणार. मी बोलणार नाही की माझा वेदांत लहान आहे त्यांनी गिरवलंय, कारण आपली पण गाडी, आपला पण जीव जळतो.
द्यावा लागेल. गिरवलंय म्हणून मग जो जीव जळतो, बरोबर आहे.
हा
मी तर बोलणार बाबा, गाडीला काही जरा पण टच झालं ना तर मी तर बोलणार सोसायटीमध्ये, सोडणार नाही मी.
ठीक आहे, चला आता आईला मी चाललोय स्टेशनला सोडायला. प्रतिभा जायचं ना?
हा चला.
सगळ्यात पहिलं तर आई शॉपमध्ये आलेली आहे, कारण की आई स्टेशनवरून सामान घेऊन आली होती. तर त्या शॉपमध्ये सामान देते आई, कारण की आई आता 2 दिवस शॉपमध्ये नाही आहे, तर मलाच थांबायला लागेल. आणि आता
मी येऊ काय मग? 2 दिवस आई नाही येत.
बेटा तिथे शॉपवरती काय भांडणं नाही करायचे आपल्याला,
अहो 2 दिवस आई नाही ना, आईच्या बदली मी अहो, घरचं काम कर.
मग घरी कोण बघणार? आता आई इथे असायची तर घरी तू असायचीस.
नाही नाही, घरचं काम करून येईल.
नाही नाही नाही, एवढं नको करू मेहनत बेटा, तू घरी लक्ष दे, बाकी बाहेर आम्ही आई लक्ष द्यायला. हा ओके.
अरे पण येऊ नाही शकत काय असं आता?
अरे पण काय करणार येऊन तू?
नाही नाही, आई नाही ना म्हणून मी बोलले 2 दिवस येते, जरा हेल्प करेल तुम्हाला. अजून काय
काय हेल्प करणार तू?
जे तुम्ही करता.
चहा बनवता येते?
येते.
वा, व्हेरी गुड, ठीक आहे.
येते म्हणजे
ब क ड हा
ऐका ना, तरी कोणी चाय वगैरे म्हणलं चहा तरी देईल ऍटलिस्ट.
हा ते ठीक आहे. तिथे भांडणं चालू आहेत बघ, तिथे भांडणं चालू आहेत बघ, मॅटर झालाय बघ तिथे, ते बघ दिसला मॅटर झालोय तिथे, कारण की ते बाईक वरून कोण मध्ये आला कोण नाही तेच चालू आहे.
म्हणता झालं.
बघ मला तर असा गाडीने कोण असा बाचकला टच बीच झाला तर मी बाई त्यांना काय बोलत नाही, आपला बघतो त्यांच्याकडे, त्यांचं एक्सप्रेशन बघतो. रागात असेल त्यांचा तर आपण पण थोडं शांत घ्यायचं, सिम्पल असतील तरी आपण शांतच घ्यायचं, धतिंगबाजी नकोय मला.
चलो चल.
चल मग ये सांभाळून. हा चल. आम्ही आलेलो आहोत शॉपमध्ये. प्रतिभा बोलते मला मिसळपाव खायचे. हो हो, प्रतिभा जाम बिझी वाटते. बिझी आहेस तू?
बिझी आहे.
नाश्ता नाही केला घरी?
नाही करणार.
मिसळपाव खाणार आहे आता प्रतिभा. फायनली प्रतिभा मिसळपाव खाते. प्रतिभा मिसळपाव कशी आहे?
कडक, कायदेशीर कडक.
हा ओहो, कायदेशीर कडक मिसळपाव आहे. तुम्ही पण नक्की या इथे मिसळपाव खायला, तुम्हाला सुद्धा आवडेल मिसळपाव. प्रतिभाचा चहा पण पिऊन झालंय. चहा झाला ना पिऊन?
चहा झाला, मिसळपाव खाऊन झाली.
आवाजच नाही प्रतिभा तुझा यार, तरी पण आवाज नाही.
अहो मिसळपाव खाऊन झाली.
चल मित्रांनो, प्रतिभाला घरी सोडत होतो तर प्रतिभा बोलते की मला चॉईस मार्टला जायचं. आता चॉईस मार्टला घेऊन काय काय घेणार आहेस तू? तोपर्यंत मी थांबू इथे.
नको, मी जाईल घरी.
मी जातो. थोडीशी उज्जत झाली आहे प्रतिभामध्ये आणि माझ्यामध्ये. मला बोलली चला गणपती मंदिरच्या इथे जाऊया, थोडं फिरून येऊया. मी तिला चांगलं घेऊन गेलो. मग मला बोलली तिथे गाडी साईडला थांबवा. मी गाडी पण थांबवली साईडला. त्याच्यानंतर प्रतिभा बोलते काल त्या मुलीवर व्हिडिओ बनवले ते दाखवा. ते दाखवले. प्रतिभा पूर्ण फायर झाली, पूर्ण फायर.
नाही, रील डिलीट करणार.
काय प्रतिभा
हा पीठ लावून तिला हे करतो.
काय केला, काय केला?
बघितलं असं तसं.
अरे मी लावला असा हात, मी लावला हात.
नाही ना, बघितले मी तिचे.
अरे बाबा त्या व्हिडिओचा असतं रे, कशाला तू हे करते?
तुम्ही टाकून देणार ना तुला ही रील.
नाही तसं नाही, तसं नाही का बस नाही
बस तुम्हाला खोटं बोलला. तू आराम कर, तुझी काय गरज नाही मला, मी एकटा जातो व्हिडिओ काढायला.
नाही ना, पण मला माहितच नव्हतं ती आली आहे. मी हा बघा, बघ बघ, मी लावतो, मी लावतो आणि लाऊडस्पीकर चालू ठेवतो.
लाव फोन पूजाला. बघ मला धमकी देऊ ना, लाव. हा बोल पूजा, आणि जर तिला सांगून ठेवलं असेल तू.
हा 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 चल बघा, लाव तुझ्या फोनवरून कर फोन.
हा नाही नाही, पण तू अगोदर मला नाही
नाही नाही तुझ्या फोनवरून कर. आणि जर पूजा बोलली, ऐक ऐक, त्या मुलीला जर माहिती असेल ना मी अगोदर तिच्याबरोबर व्हिडिओ बनवणार असेल तर तू जे बोलशील ते हारेल मी. चल घे, लाव फोन लाव. नाही लाव ना फोन, लाव ना आता.
हारेलचा प्रश्न नाही.
बघ काय आला माहितीये, पहिला माझा प्लान होता एकट्याचा की मी सुजल चल आपण दोघं व्हिडिओ बनवून येऊ, मी माझ्या एकट्याचे व्हिडिओ बनवतो. तेवढ्यात पूजाचा मेसेज आला, भाई दादा किधर हो, मिसल पाव खाने आई हूँ शॉप पे. मैं बोला मैं अभी जा रहा हूँ जेटी वीडियो बनाने को. ती बोली चलो फिर मैं भी आती हूँ. बोले ठीक है चल मैं अभी जा रही हूँ. आणि मग तिची मैत्रीण पण होती, तेव्हा मला कळलं की तिची मैत्रीण पण आहे. मग ते लोक बसले गाडीमध्ये. मग हे सॉन्ग मी सिलेक्ट केले होते, तर मी तिला बोललो पूजाला की हे करेगी का, त्या हिशोबाने व्हिडिओ बनवले. मी काय फिक्स नव्हतं की हिच्याबरोबरच बनवायचे व्हिडिओ. तू पाहिजे तर पूजाला फोन कर, कर फोन, कर ना फोन, फोन कर तिला,
पूजाला नाही, मला खोटं नको बोलूस. तू अगोदर मला काय बोललास?
तू फोन तर कर.
मी अगोदर बेडरूम मध्ये बोलला मी कपडे बनवते, तू चल माझ्यासोबत.
हा बरोबर, मग आईला घेऊन जायचं होतं.
नंतर जेवण बिवण झाल्यावर मला बोलला नको येऊ, तू कशाला येतेस?
हा आता का बोललो माहितीये, मी घड्याळ बघितला, 1 वाजला होता, 1 वाजला होता का नाही सांग.
हा घड्याळ बांधले
परत 2:30 वाजले तर वेदांतला घेऊन जायला लागतो, परत तिथून सगळा शूट सोडून आता तुझ्यासाठी इथे यायला लागतो, यायला लागतो का नाही सांग, किती वेळा असं झालं.
यायला लागतो म्हणजे
हा आणि 2 शूट करायला तुला माहिती आहे 1.5-2 तास जातात. मग परत त्या वेदांतला घ्यायला मग माझी सगळ्यांना तुझ्या बरोबर इथे यायला लागेल. म्हणून तुला बोललो तू येऊ नको नंतर, जेव्हा मी घड्याळ बघितलं यायला.
तुम्हाला नव्हतं न्यायचं तर क्लिअर सांगा ना.
हा ठीक आहे रे, जा बाबा, तुला कुठे एक्सप्लेनेशन करत बसू सगळ्या गोष्टी सोड.
नाही नाही
तर थोडा मूड ऑफ झाला प्रतिभाचा, मी चांगला करायचा प्रयत्न केला मूड, पण चांगला होत नाही. ती बोलली मला चॉईस मार्केटला सोडलं, मी आता तिला सोडतोय. थांबू की जाऊ?
नको जा,
जातो, कारण शॉपवरती पण कोणी नाही. चला या, आणि घरी गेल्यावर मला कॉल मेसेज कर. हा प्रतिभाचा मूड परत चेंज झालाय, बोलली की नका मला घरी सोडा, कारण की काल हे जे डबे वगैरे होते ते गाडीमध्येच होते, तर तिला बोललो घेऊन जा. ती बोलली नाही हे सगळं घेऊन नाही जाणार मी शॉपिंग करायला, त्याच्यापेक्षा मी हे घरी ठेवते आणि नंतर जाईल. काय बोलतो प्रतिभा?
घरी जाईल मग येईल.
मूड चेंज झालाय प्रतिभाचा, थोडा टेन्शन आलंय प्रतिभाला. मित्रांनो 3 वाजलेले आहेत आणि मी वेदांतला स्कूलमधून घेऊन आलेलो आहे. वेदांत
पहिला गल्ला वाचला, नंतर बोला मी फोटो बनवतो.
पहिला गल्ला सोडल्यानंतर बॉयला.
आणि मी 40 स्पीड मध्ये होतो ना, मग 40 मध्ये आलो.
हा गुड बॉय. मग आता घरी जायचं?
H H H H.
H H Okay. मित्रांनो वेदांची डिमांड वाढतच जाते, काय ना काय हे घे ते घे. आता एकटा गेलाय शॉप मध्ये, बघा दरवाजा ओपन ठेवून गेलाय एकटा. आता काय माहिती काय घेतोय तो. हे बघा, हे बघा एकटाच गेलाय तिथे.
त्या बघा तिथे वेदांत चालू आहे आता. अरे बापरे, घुसलाय फ्रीजमध्ये, घुसलाय फ्रीजमध्ये, घुसलाय वेदांत आता. ये बेटा, पेप्सी घेतली? ही पेप्सी पाहिजे तुला? ही पिशील काय बेटा तू पेप्सी? चल दरवाजा लावा. दरवाजा कसा लावतो दाखव पप्पाला लवकर. चला जायचं. ओके. तर मित्रांनो फायनली वेदांनी पेप्सी घेतला. तर ही पेप्सी अशी थंड देणार नाही त्याला जोपर्यंत ती वॉर्म नाही होत तोपर्यंत, है ना बेटा?
हे बघ.
ते पण नाही बेटा, आता नाही, घरी घ्यायचं. हा ओके चला.
म्हणजे हे आहे प्याचा.
हा चला. तर मित्रांनो फायनली घरी आलेलो आहे. वेदांतला बोललो वेदांत तू जा, वेदांतनीच दरवाजा खोललेला आहे. जातो वेदांत, जा.
नाही तुम्ही.
हा
तुम्ही.
काय आलं?
तुम्ही घेऊन जावा.
मी तुला घेऊन जाऊ घरी? ओके चला.
थंड आहे तेव्हा पण मी पकडणार. पकडायचे मला.
काय?
तो पण आपल्या घर तो पण हे मला पकडायचे. देखायचे का?
आई आता गावाला गेले तर मी शॉपवर जाणार होतो, कारण शॉपवर कोणी नाहीये, म्हणजे ते माणसं आहेत तिकडे. तर प्रतिभा बोलली वेदांतला घ्यायला जा, वेदांतला घ्यायला गेलो. मग बोलली वर या, वेदांतला गेटवर सोडू नका, मी खाली आहे ना, वर या. मी बोललो नाही, बोलते जेवायला या. मी बोललो तुला माहिती आहे मी चपाती खात नाही, फक्त भाकरी खातो. मला बोलली मी भाकरी बनवते, तुम्ही वरती या. आता मी वर आलोय तर प्रतिभानी बघा मला चपाती देते खायला. का खोटं बोललीस तू? का खेळलीस माझ्या जिंदगीशी तू?
अहो, एक दिवस चपाती खा, कारण की हे बघा आई पण आता तिकडे बाहेर गेली.
का खेळलीस? थांब बेटा, ते जाऊ दे. तू मला काय बोलली? भाकरी बनवले घरी या. मी येणार होतो का? मी नव्हतो येणार होतो घरी, मी नव्हतो येणार होतो, मी शॉपमध्ये थांबणार होतो.
पण
पण तू मला का बोलली की भाकरी बनवले तुम्ही घरी या? का खोटं बोलली? का खेळलीस माझ्या जिंदगीशी तू? का माझ्या जीवनामध्ये खेळलीस तू?
अरे बाई, एक भाकरीवरून एवढं जिंदगी खेळली काय?
बरोबर आहे.
मग एक दिवस खाऊ शकतो संध्याकाळी तरी.
6 महिने झाले मी चपाती खात नाही, 6 महिने, लक्षात ठेव.
एक दिवस का प्लीज.
मला काय, मी लपून छपून पण खाऊ शकतो, पण मला असं वाटतं की मी स्वतः माझा रेकॉर्ड तोडतोय किंवा मी स्वतः मला फसवतोय. मी का ट्रेनरला एवढे पैसे देतोय, माझ्या बॉडीसाठी का पैसे देतोय? हे असं.